पाहिजे होतं. आल्यानंतर तिथं कामकाज सुरू व्हायला पाहिजे होतं, परंतु वन अधिकाऱ्यांनी चुकीचा कार्यक्रम केला, उलटा सुलटा खेळ केला आणि यांना एक वर्षापासून वंचितच ठेवलं. तर मध्यंतरीच्या काळात आत्ता आता माहिती या लोकांना, गावकऱ्यांना मिळाली. एक खोटी नाटी कागदावरच बावीसमध्ये स्थापन झाली. ती फॉरेस्टवाल्याला माहीत नाही, गावकऱ्याला माहीत नाही. आणि ती निवड काय की एका धाब्यावर बसून काय the- the- चहा पाणी दारू पाणी पिऊन त्या ठिकाणी ते काम केलेलं आहे. तर ती चुकीची आहे. त्याच्याशी ते गावात घडलं नाही, गावात आमसभा झाली नाही, गावात ग्रामसभा झाली नाही, काहीच नाही.
बघा, इकून बसा फोटो.
गावात ग्रामसभा झाली नाही, काहीच नाही. आता आम्ही त्या- या सतत मी तीन महिन्यापासून याच्यामध्ये मी टचमध्ये आहो. वन अधिकाऱ्यांना सांगितलं की बा तुम्ही यांना अधिकार द्या. गेल्या तेवीसमध्ये सतरा पाच तेवीसला स्थापन झाली. आता पाच महिना लागला, एक वर्षभरापासून वंचित ठेवलं. तर त्यांनी काही कुठलंच काही केलं नाही. तेंदूपत्ता आहे, झिंक आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत.